स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255. जावईवाडी धनगर गल्ली, तारदाळ इथं कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार सानिका राहुल आवाडे तसंच तारदाळ पंचायत समिती गणातील भाजप महायुतीच्या अधिकृत उमेदवार प्रियांका प्रवीण खोबरे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. निवडणूक प्रचाराच्या निमित्तानं उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांचा आढावा घेतला. या प्रचार भेटीदरम्यान सानिका आवाडे यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधा सक्षम करण्याचा निर्धार व्यक्त केला. तसंच महिलांसाठी स्वावलंबनाच्या योजना, युवकांसाठी रोजगाराच्या संधी आणि शेतकऱ्यांसाठी विकासाभिमुख उपक्रम राबवण्याचं आश्वासन दिलं. तर प्रियांका खोबरे यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून गावागावात विकास कामांना गती देण्याचा मानस व्यक्त केला. या प्रसंगी मोसमी आवाडे वहिनी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद भाऊ खोबरे, अजय यड्रावकर, माजी सरपंच यशवंत वाणी, सरपंच पल्लवी पोवार यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांनी उमेदवारांना मार्गदर्शन करत त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रचारादरम्यान महिला मतदारांचा विशेष सहभाग दिसून आला. महिलांनी आपल्या समस्या मांडत विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज व्यक्त केली. उमेदवारांनी सर्वांच्या अडचणी ऐकून त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन दिलं. एकूणच जावईवाडी धनगर गल्ली परिसरात भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला सकारात्मक प्रतिसाद मिळत असून स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आगामी निवडणुकीत विकासाभिमुख नेतृत्वाला साथ देण्याचा निर्धार मतदारांनी यावेळी व्यक्त केला.